बातमीपत्राची सुरुवात करतोय अत्यंत महत्त्वाच्या बातमीनं. महाराष्ट्राची अभिमानाची बातमी आहे असं म्हणायला हरकत नाही. छत्रपती शिवरायांचे बारा किल्ले युनेस्कोच्या यादीमध्ये या किल्ल्यांचा समावेश झालाय. महाराष्ट्रातील अकरा किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये सामील झाले. शिवनेरी, रायगड, राजगड, प्रतापगड या सर्व किल्ल्यांना या यादीमध्ये स्थान देण्यात आलंय. जागतिक वारसा यादीमध्ये या किल्ल्यांचा समावेश करण्यात आलाय. यातले अकरा किल्ले हे महाराष्ट्रातले आहेत, तर एक किल्ला तमिळनाडूतला जिंजी हा किल्ला आहे. महाराष्ट्रासाठी अत्यंत आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता आपल्यासोबत दूरध्वनीवरून जोडले गेलेले आहेत. शिंदे सर, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
होय.
काय प्रतिक्रिया आहे पहिली, कारण जागतिक वारसा यादीमध्ये महाराष्ट्रातल्या अकरा किल्ल्यांचा समावेश झालाय.
नाही, खूप महाराष्ट्रासाठी आणि तमाम शिवभक्तांसाठी ही अतिशय आनंद आणि अभिमानाची बाब आहे की बारा किल्ले आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे
जी जी
जागतिक वारसा यादीमध्ये त्यांचा समावेश झाला आणि साता समुद्रापलीकडे पूर्ण जगभरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती आणि त्यांचं शौर्य या माध्यमातून पोहोचणार आहे.
जी जी
आणि खऱ्या अर्थाने आपण सगळेजण भाग्यवान आहोत की छत्रपती शिवाजी महाराजांची किल्ले युनेस्कोच्या यादीमध्ये जागतिक वारसा आले.
जी जी
यामुळे महाराष्ट्रातले छत्रपती महाराजांचे किल्ले याची माहिती जगभर मिळेल आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श, छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद यांचा हे सगळे डोळ्यासमोर ठेवून आपण राज्याचा कारभार करतोय.
जी जी जी
आणि त्यामुळे गडकोट किल्ले, गडांचं संवर्धन, किल्ल्यांचं संवर्धन ही देखील मोहीम आपण राज्य सरकारने हाती घेतली आहे.
जी जी शिंदे सर, मी त्याच प्रश्नाकडे खरं तर येणार होतो, कारण आता ही एक मोठी जबाबदारी आपल्या सगळ्यांवरती वाढलेली आहे की या किल्ल्यांचं संवर्धन व्हायला हवं, त्याच्यामध्ये ज्या काही गोष्टींची उणीवा असतील त्याचं त्या गोष्टी करायला हव्यात, त्याकरता म्हणून सरकार आता काही नवीन पावलं उचलेल का?
यामध्ये हा बिलकुल. आता तर खरं म्हणजे हे जागतिक वारसा यादीत हा सगळ्यात आपल्यासाठी एक अभिमानाचा आहे, गौरव आहे राष्ट्राचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादात घडले आणि त्यामुळे या किल्ल्यांचं संवर्धन जतन तर आता अनेक रायगड, प्रताप सर्व किल्ल्यांवर आता संवर्धनाचं काम सुरू आहे.
जी जी
आणि आता बारा किल्ले जे आहेत ते जागतिक वारसा या त्यामुळे जगभरातले लोक इथे येतील, इतिहासप्रेमी, आणि त्यामुळे सरकार आपली जबाबदारी वाढली आहे.
जी
नक्कीच या किल्ल्यांचं हे ऐश्वर्य आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं, हे आपलं खऱ्या अर्थाने हे हा इतिहास आहे, हे आपलं असेट आणि म्हणून हे जपणं हे आपलं कर्तव्य आहे.
जी
आणि म्हणून मी यासाठी सांस्कृतिक विभागाचे आमचे त्यावेळचे सुधीर भाऊ खारगेजी आणि त्यावेळेस devendrafadnavis साहेबांनी देखील केंद्र सरकारकडे पाठपुरावा केला, आदरणीय मोदी साहेबांनी देखील त्यांचाही याच्यामध्ये मोठं काम आहे.
जी जी जी
सगळ्यांचे कलेक्टिव्ह एफर्ट्समुळे त्या ठिकाणी पाठपुराव्यामुळे हा आजचा दिवस जो आहे सुवर्णाक्षराने लिहिून याच्यात इतिहासात नोंद होईल असा आहे.
नक्कीच
आणि म्हणून मी यासाठी मनापासून सगळ्यांचं अभिनंदन करतो.
नक्कीच. शिंदे साहेब, या गड किल्ल्यांना भेटी देणाऱ्या आपल्या जे स्थानिक आहेत म्हणा किंवा महाराष्ट्रातली मंडळी आहेत, राज्यातली, देशातली मंडळी आहेत, यांची देखील संख्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते.
आणि आपले
त्यांना तुम्ही या निमित्तानं काय आवाहन कराल?
नाही बघा, गडकोट किल्ल्यावरचं संवर्धन करणं, जतन करणं, याचबरोबर तिथलं अतिक्रमण काढणं हे देखील सरकारने या ठिकाणी बऱ्याच देखील आपण काढलेलं आहे, पुढे सुरूही आहे. आता जे शिवभक्त आहेत, इतिहास प्रेमी, त्याचं पावित्र्य देखील मांगल्य, त्याचं पावित्र्य राखलं पाहिजे, यासाठी देखील केला पाहिजे.
जी नक्कीच. जी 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 नक्कीच. धन्यवाद शिंदे साहेब, तुम्ही आमच्याशी बोललात त्यासाठी.